Nashik जिल्हाधिकारी कार्यालयात कर्मचारी चक्क झोपा काढतोय. Zee 24 तासकडे हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ आहे. दत्तात्रय देवराम ताजणे असं कर्मचाऱ्याचं नाव आहे. जिल्हाधिकारी आता काय कारवाई करणार याकडे अनेकांचं लक्ष आहे. असे झोपाकाडू कर्मचारी असतात, मग कामं कशी वेगात होणार? झोपाळू कर्मचारी जनतेचे प्रश्न कसे सोडवणार, असा प्रश्न सामान्यांमधून उपस्थित केला जातोय. आपण हे दृश्य पाहू शकतो बघा, किती अगदी निवांतपणे ही सरकारी कार्यालयातील, जिल्हाधिकारी कार्यालयातील व्यक्ती झोपलेली आहे. मग असे झोपलेले कर्मचारी असतील तर आमची कामं वेगात कशी होणार, आमची कामं वेळेत कशी पूर्ण होणार? आपण या संदर्भात अधिक चर्चा करू. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, असे जर झोपणारे कर्मचारी असतील तर जनतेची कामं कशी पूर्ण होणार, कामांना वेग कसा येणार, फायली कशा पुढे सरकणार, याची दखल आता वरिष्ठ घेणार का? यांच्याकडे कुठलं खातं होतं आणि काय जबाबदारी होती?
गिरीश, खरं तर हे नगर विभाग जो आहे त्या विभागामध्ये काम करत होते आणि साधारणतः अर्धा तास हे जे कर्मचारी आहे हे झोपल्याचं दिसून येतं. विशेष म्हणजे आज सगळीकडे जे कलेक्टर ऑफिस आहे त्या कलेक्टर ऑफिसमध्ये सर्वत्र वर्दळी ही सुरू होती. निवडणूक प्रक्रियेसंदर्भात आज उमेदवारी अर्ज देखील भरण्यात येत होते आणि या सगळ्या गर्दीमध्ये हे कर्मचारी झोपल्याचं दिसून आलं. अनेकदा आपल्याला पाहायला मिळतं की अनेक जे नागरिक असतात ते कलेक्टर कचेरीमध्ये किंवा अशा विविध भागांमध्ये विभागामध्ये जाऊन आपल्या कामांसाठी जात असतात, मात्र अनेकदा कामं होत नाही आणि असा प्रकारचा धक्कादायक व्हिडिओ आपल्याकडे समोर आलेला आहे. विशेष म्हणजे आम्ही गेल्यानंतर विचारलं त्यांना की कशा संदर्भात आपण झोपलेला आहात किंवा काय कारण याचं, तर त्यांनी उत्तर असं दिलं की रात्री माझी झोप झालेली नाहीये म्हणून मी झोपलेलो आहे असं त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे हे शिपाई आहे, शिपायांचं काम हे वेगळं असतं, हे चक्क अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसल्याचं देखील स्पष्टपणे दिसून येतंय. त्यामुळे आता याबाबत वरिष्ठांकडे आम्ही विचारणा देखील केली, जे जिल्हाधिकारी आहे सूरज मांढरे यांच्याकडे विचारणा केली तर त्यांनी सांगितलं की नक्कीच या संदर्भात हे गंभीर आहे, याच्यावर चौकशी करून कारवाई करू असं त्यांनी माहिती दिली.
किरण, Nashik जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रशासनासाठी ही लाजिरवाणी बाब आहे. आज सोमवार आहे, आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि भर दुपारी शासकीय कार्यालयात इतकं झोपणं हे नक्कीच प्रशासनासाठी लाजिरवाणी बाब आहे. आता वरिष्ठ काय याच्यावर कारवाई करतात ते बघणं उत्सुकतेचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. Nashik जिल्हाधिकारी कार्यालयात कर्मचारी कसे झोपतायत त्याचे ही एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही पाहताय.